सोलापूर रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देणार असल्याची धमकी काल रेल्वे प्रशासनाला मिळाल्याने संपूर्ण रेल्वे स्टेशनमध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. 700 किलो RDX, 5 अतिरेक्यासह राज्यातील सोलापूरसह काही रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवणार असल्याचे एका अज्ञात व्यक्तीने फोन करून सांगितले. ही खबर मिळताच लोहमार्ग पोलीस ॲक्टिव्ह झाले आणि संपूर्ण रेल्वे स्टेशनमध्ये येणाऱ्या प्रवाशांची कसून तपासणी करण्यात आली. तसेच बॉम्ब शोधक पथकाद्वारे संपूर्ण परिसर पिंजून काढण्यात आला. मात्र असा कोणताही प्रकार उघडकीस आला नाही. ही धमकी सांगलीच्या एका मद्यपी रिक्षा चालकाने दारूच्या नशेत दिल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून सध्या त्याची चौकशी सुरू आहे. याला अशी धमकी देण्यास कोणी प्रवृत्त केले आणि याच्या पाठीमागे कुणी आहे का, अशा अँगलने सध्या चौकशी सुरू आहे. या मद्यपी रिक्षाचालकाने रेल्वे प्रशासनाला धमकी देताना सांगितले होते की सोलापूरसह कोल्हापूर, सातारा, मुंबई आणि पुणे अशी 5 रेल्वे स्टेशन उडवणार असून आमचे 5 अतिरेकी तिथे पोहोचले असल्याचे त्याने सांगितले. त्यामुळे या सर्वच रेल्वे स्टेशनमध्ये काल तणावाचे वातावरण दिसत होते. तर रेल्वे पोलीस आणि बॉम्ब शोधक पथकाची मोठी धावपळ झाली. मात्र रेल्वे वाहतुकीवर कोणताही परिणाम झाला नसून सर्व गाड्या वेळेत पोहोचल्या आहेत.